लावू दे, लावू दे. कुठे तर लावू दे.
ते बाबाचं बघून म्हणला.
अगं, मी नको.
पेन एवढी बसत नाही याच्या खिशाला, या लेकराच्या.
तिथे बसेल, तिथे बसेल.
हे टोचते बरं आहे बघ, पेन नाही का? हा.
कंठी झळके माळ मुक्ता.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
जय मंगलमूर्ती,
लवकर या.
गजानन
महाराज की जय.
आरती करून करून.
आरती आरती.
हा हा हा, आता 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 आता.
असं. हा हा.
किचन मध्ये घालून.
थांबा थांबा थांबा, थांब की थोडं थांब की. जय.
मंगलमूर्ती मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गजानन महाराज.
गणपती GanpatiBappa, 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 GanpatiBappa.
मोरया.
मग हा, तू धर, तू धर.
पुढचे वर्षी.
लवकर या. थोडं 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 तिला सरक थोडं बाजूला.
पुढले वर्षी, पुढले वर्षी.
आ, तू थोडं गणपती खाली धर.
महाराज की जय. GanpatiBappa मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
GanpatiBappa.
थांब थांब.
पुढले वर्षी.
लवकर या.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
1 2 3.
आई, राहू दे तिथं काय आहे इथं?
गजानन
महाराज की जय.
GanpatiBappa पुढले वर्षी.
मोरया. लवकर या.
पुढले वर्षी.
लवकर या.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
GanpatiBappa.
लवकर या.
गजानन
महाराज की जय.